आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनचे सचिव अजिंक्य नाईक यांच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधींनी, बघूया.
विश्वविजेता हे काही सोपं नसतं आणि टीम इंडिया ते केल्यानंतर आता दिल्लीवरून मुंबईकडे येणार आणि वानखेडे स्टेडियमवर त्यांचं जय्यत असं त्यांचं स्वागत, त्यांचं सेलिब्रेशन होणार आहे. अजिंक्य समाजसोबत सर खूप खूप स्वागत आहे. आपण नेहमी असं म्हणतो या सेलिब्रेशनकडे तुम्ही सुद्धा वेट करत होता, तो सेलिब्रेशन मुंबईत होणार आहे. वानखेडे स्टेडियमने अनेक ऐतिहासिक क्षण पाहिले, त्याच्यातला हा ऐतिहासिक क्षण आहे, किती भारी वाटतं तुम्हाला सुद्धा.
आज हा cricket साठी ऐतिहासिक दिवस आहे, भारतीय cricket साठी. आणि आज बी सी सी आयचं मी खास करून अभिनंदन करीन, त्यांचे जे सेक्रेटरी आहेत जय शाह सर, कारण त्यांनी आज आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिली होस्ट करण्यासाठी. आज ही जी मुंबईमध्ये इंडिया टीमची जी रॅली सुरू होते एन सी पी एपासून wankhedestadium आणि वानखेडे स्टेडियममधनं गेट नंबर दोन, तीन, चार, पाचमधनं पब्लिकसाठी आम्ही फ्री एंट्री पण ठेवली आहे, सो that जास्तीत जास्त लोकांना, मुंबईतल्या लोकांना एक्सपिरियन्स करता येईल. आणि ही जगभरात टी व्हीच्या माध्यमातून सगळीकडे लोक याचा एक्सपिरियन्स घेणार आहे. आमच्यासाठी cricket म्हणजे मुंबईसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण मुंबईने आजपर्यंत जास्तीत जास्त इंडियाला प्लेयर्स दिले, जास्तीत जास्त रणजी ट्रॉफी इंडियाने जिंकले. म्हणजे आमचं जे cricket चालतं हे नेहमी एका गोलला पकडून चालतं, म्हणजे वर्ल्ड कप असेल, रणजी ट्रॉफी असेल, ज्या त्या त्या लेवलला ज्या बेस्ट ट्रॉफीज आहेत तिकडे मुंबई cricket चं लक्ष असतं. आणि आज आम्हाला जी बी सी सी आयने अपॉर्च्युनिटी दिली होस्ट करण्यासाठी, हे आम्ही एक लकी इनफ आहोत की आज हा कार्यक्रम होस्ट करण्यासाठी.
अजिंक्य सर, काय काय गोष्टी ठेवल्या गेल्या, कारण आपण बघतोय तर आताच आपण बघितलं तर स-, सुमारे पाच सव्वा पाच झालेत, अजून टीम इंडियाची रॅली सुरू झाली नाही, पण स्टेडियम भरलेलं आहे, तर कसं काय आयोजन नियोजन तुम्ही आता करणार सगळे?
Stadium around thirty three thousand capacity आहे, ती फुल झाली आहे. तर गेट सध्या बंद आहेत, पण जी रॅली बाहेर होणार आहे एन सी पी ते वानखेडे, ती लोकं एक्सपिरियन्स करतील, एन्जॉय करतील. मुंबई पोलीसच्या गायडन्सच्या अंडर आम्ही आमचं कॉर्डिनेशन करून इम्प्लिमेंटेशन करतो आहे आणि येणारा कार्यक्रम हा आपल्याला एक्सपिरियन्स देऊन जाणार आहे. आणि आम्ही सगळे वेट करतोय टीम इंडिया मुंबईत कधी येते आता.
खूप खूप धन्यवाद सर. तुम्हाला किती आनंद झाला आज ते मला सांगा, एम सी एला हे सगळं होस्ट करता.
प्रत्येक एम सी एतल्या पदाधिकारी असून दे किंवा मेंबर असून दे, ह्याला वर्ल्ड कप जिंकण्याएवढा आनंद कधीच होऊ नाही शकत.
खूप खूप धन्यवाद sir, all the best, thank you so much. तुम्ही बघू शकता आपल्यासोबत खऱ्या अर्थानं एम सी ए आणि एकंदरच आपण बघितलं गेलं तर सगळे नियोजन परफेक्ट झालेलं आहे आणि आता वाट आहे ती टीम इंडियाची मुंबईत येण्याची.
आणि खरं आहे, मुंबईसाठी हा विशेष आनंद आहे, कारण एकेकाळी मुंबई ही क्रिकेटपटूंची खाण समजली जायची, म्हणजे निम्मी टीम इंडिया ही मुंबईमधली असायची. अर्थात त्यानंतर इतर अनेक भागामधले नवनवे खेळाडू, नवनवे हिरे शोधून काढायला बी सी सी आयने सुरुवात केली, I P L सारख्या स्पर्धांनी त्यामध्ये मदत केली. मात्र तरीसुद्धा मुंबईचं cricket प्रेम अजूनही कमी कमी झालेलं नाही. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी अजूनही क्लब cricket तितक्याच उत्साहात खेळलं जातं.
वानखेडे स्टेडियमचा तर इतिहास अजून निराळा सांगायलाच नको. आणि त्याच ऐतिहासिक वानखेडे स्टेडियममध्ये आता भारतीय cricket टीमचा विशेष सन्मान केला जाणार आहे. भारतीय टीम अगदी थोड्याच वेळात विमानतळाबाहेर पडेल, त्या ठिकाणी चाहत्यांना अभिवादन करेल आणि नंतर मरीन ड्राईव्हवरती या टीमची विजयी रॅली निघणार आहे.